नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर माझी सकाळची सुरुवात झाली होती आणि आता मी तुळशीची पूजा करण्यासाठी आली होती. तुळशीच्या वृंदावनमध्ये कोणीतरी तांदूळ आणून टाकले होते, तर म्हटलं आधी तांदूळ काढून घ्यावे आणि मग नंतर पूजा करावी, कारण तांदूळ नाही नसते काढले तर खराब झाला असतं तांदूळ आणि माती पण बुरशी लागली असती. आता मी तुळशीची पूजा करून घेते.
माझी देवपूजा ही करून झाली. आज पण सगळ्या देवांना पांढरीच फुलं आहेत. तर आज आहे सोमवार आणि सोमवारची पांढरीच फुलं आहेत सगळ्या देवांना.
देवाची पण पूजा करून घेतली आणि आता आली होती मी किचनमध्ये. तर आज आलू पराठे बनवायचे होते, त्यासाठी बटाटा शिजवून घेतला होता आणि आता मी मॅशरनी बटाटा बारीक करून घेते, कारण आलू पराठ्यासाठी बटाटा बारीकच करावा लागतो. तर आता मी बारीक करून घेणार. आणि आज आहे बारस, तर म्हटलं मुलांचं पण उपवास होतं, मुलांनी पण उपवास धरले होते काल, कुणीच काही जेवणही केलं नाही, तर त्यांना आवडेल असा आलू पराठा बनवावा. त्यासाठी बटाटे उकडून आता मी मॅशरने मॅश मॅश करून घेते. आणि मुलांना पण आलू पराठे खूप आवडतात, सगळ्याच मुलांना सॉससोबत खायला. तर मी आता सगळा बटाटा ना मॅशरने मॅश करून घेते. घेतला आहे आता मॅशरने मॅश करून बटाटा आणि पीठ पण मळून घेतलं आहे आलू पराठा बनवण्यासाठी. गॅसवरती पॅन पण गरम करायला ठेवला आहे. बटाट्याला फोडणी देण्यासाठी हा मसाला बनवून घेतला आहे. आलं, लसूण, कोथिंबीर आणि जिरे वाटून घेतलेले आहेत. पॅन पण गरम करायला ठेवला आहे आणि फोडणी झाली, पण कॅमेरा चालू करायचंच विसरून गेले. तर फोडणीमध्ये तेल ओतून घेतलं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, नंतर वाटण बनवून घेतलेलं ते हिरवं वाटण ते घालून घेतलं. हळद आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि त्याच्यामध्ये मॅश केलेला बटाटा घालून घेतला. आणि आता बटाटा सगळा एकजीव करणार, पूर्ण मसाला बटाट्याला लावून घेणार. तर सकाळची खूपच घाई गडबड होती, त्यामुळं सगळं व्हिडिओ शूट करताच आला नाही मला. पराठे बनवण्यासाठी बटाटा तयार करून घेतला आहे. आता हा सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि आता मी बनवते पराठे. तर सकाळची खरंच खूप घाई गडबड असते, मुलांना चहा द्यायचं, दूध द्यायचं, खायला द्यायचं, नंतर पाणी गरम करायला ठेवायचं, त्यांना सारखा आवाज द्यायचं आवरा म्हणून. तर खूपच धावपळ असते. चालू आहे आता माझं इथं पराठे बनवायचं. तर त्यांना खायला द्यायचं होतं, नंतर डब्याला पण द्यायचे होते. तर पराठा करण्यासाठी असा गोळा घेतला आहे मी कणकेचा आणि तो पिठात बुडवून घेतला आणि त्याची पारी बनवून घेते आणि त्याच्यामध्ये बटाटा घालते. जशी आपण पुरणपोळी करतो ना तसंच मी सेम करते आणि छान असे पराठे होते. मिश्रण पण खूप छान झालं होतं बटाट्याचं.
पराठा एकही फुटला नाही, एकदम व्यवस्थित आणि थोडाफार फुगत पण होता. पराठे काय शक्यतो फुगत नाहीत, पण मी केलेले पराठे थोडेफार फुगत होते, जास्त पण फुगत नव्हते पण थोडेफार फुगत होते. तर लाटताना पण आपण पुरणपोळी कशी लाटतो ना तशी हळूवारपणे लाटून घ्यायची हळूहळू. आपलं कसं असतं, आपल्याला सगळीच कामं टाईम टू टाईम व्हायला पाहिजेत, पण तसं होत नाही. एक कुठलं करायला गेलं की एक राहतं. तर सकाळची देवपूजा करायची असते, स्वयंपाक करायचा असतो, मुलांना पण शाळेतही पाठवायचं असतं. तर मला वाटतं की पहिलं आपण देवपूजा करावी, म्हणजे नंतर स्वयंपाकालाही व्यवस्थितपणे लागता येतं आणि टेन्शन नाही की देवपूजा करायची आणि मग नंतर उशीर पण होतो देवपूजा करायला. तर मी पहिलं सकाळी लवकर करते देवपूजा आणि मग नंतर चपात्याही करते. कधी कधी स्वयंपाक करून घेते आणि मग नंतर देवपूजा करते. तर कधी हे स्वयंपाकाचं गरजेचं असेल तर स्वयंपाक करते आणि कधी गरजेचं नसेल त्या दिवशी मग देवपूजा करते. तर देवपूजेला पण निवांत वेळ काढून देवपूजा करावी लागते. पाऊण तास तरी लागतोच मला देवपूजा करायला. चला मी आता सगळे पराठे करून घेते. छान असे पराठे न होतेत आणि असं छा छान व्हायला लागलं की स्वयंपाक पण करायला आपल्याला मूड येतो. तर मी आता सगळे पराठे बनवून घेते.
सगळा स्वयंपाक बनवून झालाय. पराठे बनवले, चपात्या बनवल्या, फ्लावरची भाजी, भात, शिरा असं सगळं बनवून घेतलं. फ्लावर बटाटा मिक्स भाजी. बारस सोडायची म्हटल्यावरती म्हटलं काहीतरी बनवावं चांगलं आणि देवाला पण नैवेद्य दाखवायचं आहे. तर रोजचा स्वयंपाक जे रोज बनवतो तेच बनवले, जास्त काय असं हे बनवलं नाही. तर आता मी देवाला ताट भरून घेते. इकडं फ्लावरची भाजी, शिरा, भात, आलू पराठा. तर आलू पराठे बनवले, नंतर चपात्या पण बनवल्या. किरणनी किरणनी रस बनवलाय आणि मी शिरा बनवलाय. नैवेद्याचं ताट भरून घेते आणि देवाला पण नैवेद्य दाखवून घेते आणि मग नंतर खाणार. मुलांनी तर सॉस आणि पराठा खाल्ला, एवढं लवकर जेवत नाहीत मुलं स कोणीच, तर त्यांनी सॉस आणि पराठा खाल्ला.
झाले आता नैवेद्याचं ताट बनवून. तर चपाती, आलू पराठा, फ्लावर बटाटा मिक्स भाजी, जिरा राईस आणि शिरा. मग मी हे तर शिरा मी केला होता, तर नंतर तिने आंब्याचा रस बनवला. तर चला आता देवाला नैवेद्य दाखवून घेते मी.
पहिल्यांदा तुळशीचं पान न ठेवता नैवेद्य दाखवायचा, कारण गणपती बाप्पाला तुळशीचं पान चालत नाही. आणि नंतर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुळशीचं पान ठेवायचं आणि मग सर्व देवांना नैवेद्य दाखवायचा. तर तुळशीच्या पानाशिवाय देवाला नैवेद्य अर्पण होत नाही.
देवाला नैवेद्य दाखवून घेतलाय. तर नैवेद्यावरती तुळशीची पान ठेवायला लागते, तरच देवाला देवापर्यंत पोचतोय नैवेद्य. घेतला आता देवाला नैवेद्य दाखवून आणि मुलं पण सगळी गेली शाळेत. सगळ्यांनी आलू पराठा खाल्ला सॉस सोबत आणि गेले. तर आता नाही बोलत.
यश आलाय शाळेत ना, हाय ना? ए शाळेत ना आला ना तू?
हा
आल्यावर काय केलं? काय केलं? पप्पाला फोन लावला ना?
हा हा.
आ काय म्हणले पप्पा तुला?
मम्मा, आपण आपण तिकडे गेलो ना त्या लग्नापाशी आला.
पप्पा हा
आपण तिकडे गेलो ना त्या लग्नापाशी.
हां कुठपर्यंत आले?
आपण गेलो ना तिथं.
जेजुरीपर्यंत ना?
हा
जेजुरीला गेलतो ना आपण?
हा.
कधी गेलतो?
जेजूला.
दर्शन घ्यायला ना? हां तू काय खातोय आता?
पराठा.
पराठा कोणी बनवलाय?
तो
आ अजून काय खातोय? रस, पराठा, सॉस. यश शाळेत आलाय, आल्यावरती पप्पाला फोन केलाय, त्याला पप्पांनी थार घेतली है ना, म्हणून फोन करून विचारलं कधी येणार आहे, वाट बघतोय पप्पाची, है ना? हां
याला आता बाहेर.
हां
हा, जो येणार तेव्हा येणार.
जू येणार तवर येणार आहे.
हा.
पराठा कसा झालाय सांग बरं. नाही सांगत, सांगतोय का नाही?
सांग. छान झाला म्हण. म्हण की छान झाला. आगाव म्हण.
बघ आता तुझी थार देतच नसते मी.
कोणाला?
हां देणार कोणाला तरी, लोकाच्या लोकाच्या पोराला देणार,
कोणाला? मी गेला.
लोकाच्या पोराला देणार.
मी लपून ठेवला.
हां
आज मी लपून ठेवला.
बघ तुला मी देतच नाही. पप्पाला म्हणणार मी माझ्याकडे द्या. पप्पाला मी सांगितलं आणायला, माहिती आहे का? जुईला काय आणले?
भांगली.
आणि दादाला, भाऊला
भाऊला हे बघ, आपण उली मारतो ते आणले. पकडतो
कोण म्हणलं तुला?
पकडतो आपण. भाऊने सांगितलं मला बॅटवालं पकडलं पकडायला उगली मारायला.
कोण म्हणलं तुला? आणा होई. बाय.
हा.
चल म्हण.